गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार नगर परिषद तसेच नगरपंचायत भरती दोन हजार सव्वीस या परीक्षेकरिता आर टी आय मार्फत आपण माहिती मागवली होती. ती माहिती तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या आर टी आय मार्फत ही मिळालेली आहे. परीक्षा MPSC मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. तर यामध्ये किती पदं भरली जाणार आहेत, कोणती पदं भरली जाणार आहेत, कोणत्या ग्रुपच्या आहेत, ही ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असणार आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा माहिती होईल. परंतु या अगोदर सुद्धा मी नगर परिषद संदर्भात व्हिडिओ टाकले होते, त्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं की ही एक्झाम MPSC मार्फत होईल, दोन एक्झाम होतील तुमच्या, त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग, पेपर पॅटर्न सांगितला होता, बुकलिस्ट सुद्धा सांगितली. बरेच बॅड कमेंट होत येत होते की परीक्षा तुम्हाला माहिती आहे का. तर या ठिकाणी तुम्हाला आता प्रूफ मी देणार आहे. त्या अगोदर फक्त नगर परिषद भरतीमध्ये जे वेगवेगळ्या पदांकरिता परीक्षा होणार आहे त्यामधील आपण करनिर्धारक प्रशासकीय अधिकारी असेल, स्वच्छता निरीक्षक किंवा लेखापाल किंवा अग्निशामक अधिकारी असेल, या पदाकरिता बॅचेस घेत आहोत, सुरू सुद्धा झालेले आहेत, सर्व विषयासहित असणार आहेत या. तर यामध्ये जो पेपर पॅटर्न आहे MPSC चा, पेपर फर्स्ट, पेपर सेकंड, ते सुद्धा अगदी योग्यरित्या योग्य तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली म्हणजे चांगल्या शिक्षक लोक चांगले शिक्षक लोक या ठिकाणी तुम्हाला टीच करण्यासाठी असणार आहेत. तर आपल्याला या ठिकाणी सर्व विषयाच्या नोट्स आपण रेडी केलेल्या आहेत. जो पेपर पॅटर्न आहे MPSC चा दोन हजार तेरा पासून तेवीस पर्यंत जे झालेले पेपर आहेत ते सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत पीडीएफ स्वरूपामध्ये. नोट्स आहेत, प्रिंटेड नोट्स सुद्धा आपण देणार आहोत. तर ही बॅच आहे करनिर्धारण प्रशासकीय अधिकारी आणि स्वच्छता निरीक्षक. तर तुम्हाला जॉईन करण्याकरिता जो नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता लगेचच मी या ठिकाणी पुढचं सांगणार आहे की तीन नोव्हेंबर, बघा या ठिकाणी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चा माहिती अधिकार मधील हे आपल्याला माहिती या ठिकाणी स्पीड पोस्टच्या माध्यमामधून तुम्हाला सर्वांना टेलिग्रामला सुद्धा तुम्ही बघितली असेल आलेली आहे. जनमाहिती अधिकारी कक्ष अधिकारी यांचे पत्र क्रमांक प्राप्त झालेला आहे. तर आपल्याला या ठिकाणी काय दिलेलं आहे, महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषदा, नगरपंचायत यामधील कर निर्धारण अधिकारी व प्रशासकीय अधिकारी म्हणजे गट अ, गट ब आणि गट क श्रेणी आणि लेखापाल, लेखापरीक्षक, स्वच्छता निरीक्षक गट अ, गट ब आणि गट क सरळ सेवेतून भरावयाची किती पदे तेवीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मंजूर आहेत यांचे प्रत्येक नगर परिषद आणि नगरपंचायत आस्थापनेवरील सविस्तर तपशीलवार माहिती देण्यात यावी. तर महाराष्ट्र राज्यातील जे सर्व नगर परिषद नगरपंचायत आहेत यामधील कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी असेल किंवा स्वच्छता निरीक्षक, लेखापाल, लेखापरीक्षक असेल यांचे सरळ सेवेतून भरायची पदे तीन जून दोन हजार पंचवीस तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी किती रिक्त आहेत ते हे कळवायचं होतं. कुठं कळवायचं होतं? सविस्तर माहिती देण्यात यावी असं शासनाने रिक्त पदांची भरती MPSC मार्फत म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेण्याचं घेतल्याचं वृत्त आलेलं होतं. तर त्या अनुषंगाने शासनाने लेखी स्वरूपात MPSC कडे सादर पदांच्या भरतीसाठी प्रस्ताव सादर केलेला होता. तर त्याची तारीख आणि संदर्भ क्रमांक याची माहिती देण्यात यावी. सदर पदांच्या भरती संदर्भात MPSC व नगर परिषद संचालनालय यांच्यामध्ये झालेल्या पत्रव्यवहाराचा तपशील सुद्धा या ठिकाणी आपण द्यावा देण्यात यावा असे सदर भरती प्रक्रिया दोन हजार सव्वीस च्या MPSC च्या परीक्षेत अंतर्भूत करण्याचा निर्णय घेतला गेला आहे का, त्यासंबंधीचा शासन निर्णय सूचना नोटशीट पुरवण्यात यावी. सदर भरतीची प्रक्रिया, पात्रता, परीक्षा पद्धत, अभ्यासक्रम इत्यादी बाबीबाबत योग्य ते नियोजन सुरू आहे का याचा सुद्धा संक्षिप्त तपशील आपण देण्यात यावा, आढावा घ्यावा. तर यांनी काय म्हटलेलं आहे, वर दिलेले माहितीने समाधान न झाल्यास तर आपल्याला प्रथम अपीली अधिकारी यांच्याकडे तीस दिवसामध्ये अपील करता येणार आहे. तर विशाल मिरगळ आहेत शासकीय जनमाहिती अधिकारी, यांनी काय म्हटलेलं आहे या ठिकाणी आपल्याला पुढं पाठपुरावा केलेला आहे त्या बाबतीत. तर ही पदे टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणायचे आहेत. लिपिक टंकलेखकाची तर आणलेलीच आहेत, सुधारणा करण्यात आलेली आहे, जी आर प्रसिद्ध झालेला आहे. तर आता नगर परिषद विभागांतर्गत जी पदे आहेत अभियांत्रिकीची सुद्धा आहेत, यामध्ये विद्युत अभियंता, संगणक अभियंता आहे, स्थापत्य अभियंता, परंतु आपल्याकडे जे महत्वाचे आहेत ती ते पद आहे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी. आता जागा बघा किती आहेत. कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी गटच्या एकशे ऐंशी जागा आहेत. त्यानंतर गटबच्या गटबच्या सातशे वीस जागा आहेत. ओके, आणि गटकच्या अकराशे बहात्तर. तुम्हाला एकदा दाखवतो या ठिकाणी. आणि कुठं भरायचे आहेत, तातडीने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणण्याची आवश्यकता आहे का, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे त्यांनी, होय आहे आहे आहे. एस टेन नुसार गट क च पद आहे त्याच्या अकराशे बहात्तर पदे भरली जाणार आहेत. म्हणजे टोटल जर आपण बघितलं तर दोन हजार प्लस कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी पदे भरली जाणार आहेत. आता त्यानंतर अग्निशामक अधिकारी गट आहे, गट ब आणि गट क चे सुद्धा आहेत. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक ज्यांना एस I चा कोर्स कंप्लीट लागणार आहे आणि बारावी सायन्स, तर त्या विद्यार्थ्यांकरिता एक आनंदाची बातमी आहे. गट च पद आहे, पंधरा पदे भरली जाणार आहेत. क्लास वन ची, क्लास टू ची बासष्ट आणि क्लास थ्री ची म्हणजे एस टेन नुसार ज्यांचा एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पेमेंट आहे त्या स्वच्छता निरीक्षकांची असे जर एकंदरीत बघितली आपण तर सहाशे प्लस जागा या ठिकाणी MPSC मार्फत स्वच्छता निरीक्षकाच्या भरल्या जाणार आहेत.
तर आपल्याला या ठिकाणी कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी बनायचं असेल तर फक्त कोणत्याही शाखेतील पदवीधारक उमेदवार किंवा शेवटच्या वर्षामध्ये असाल किंवा स्वच्छता निरीक्षकसाठी अप्लाय करायचं असेल तर आपला कोर्स चालू आहे किंवा आपण कोर्स कंप्लीट केलेला आहे ते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहेत. तर तरी महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा संवर्गातील पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणा आणावयाच्या पदांचा प्रस्ताव समन्वय समितीच्या शिफारशीसाठी पाठवण्याची पुनश्च सादर करण्यात येत आहे. अभिषेक कृष्णा, भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त तथा संचालक, नगर परिषद प्रशासनालय प्रशासन संचालनालय मुंबई यांच्या सहीनिशी हे माहिती तुम्हाला पुरवलेली आहे. तर त्याकरिता आपण कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी तर ती बॅच आहेच आणि स्पेशल स्वच्छता निरीक्षक बॅच ही तांत्रिक विषयासहित आहे स्वच्छता निरीक्षकची. ओके, यामध्ये सगळे लेक्चर तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये पाहता येणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये सर्व, म्हणजे एन्व्हायरमेंट सॅनिटेशन असेल, डेमोग्राफिक स्टॅटिस्टिक्स असेल किंवा तुमचा दोन हजार तेराचा सफाई कर्मचारी कायदा असेल, कचरा कचऱ्याचे प्रकार, हे सर्व या ठिकाणी आपण स्वच्छता निरीक्षक मध्ये घेणार आहोत. ऑलरेडी आपली बॅच स्टार्ट झालेल्या आहेत आणि याचा सिलेबस आपण दोन ते तीन पुस्तकामधनं नोट्स काढलेल्या आहेत टेक्निकलच्या, तर तुम्हाला नक्की या बॅचचा फायदा होणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे, या नंबरवर कॉल करा, बॅचला जॉईन व्हा आणि आतापासून सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये मेगा भरती म्हणता येणार आहे. याला तीन हजार प्लस पदांची जाहिरात असणार आहे. यामध्ये सगळ्या प-, सगळे जेवढे मी सांगितले तेवढे सगळे पदं भरली जाणार आहेत. ते आरटीआय मार्फत त्यांनी माहिती दिलेली आहे. MPSC मार्फत परीक्षा होणार आहे, ती पूर्व मुख्य या ठिकाणी असणार आहे. ओके, थांबतो या ठिकाणी. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण यांचा ज्या अर्थ आलेली म्हणजे अभ्यासक्रम आलेला आहे, पेपर पॅटर्न, ते त्याबद्दल नवीन व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. Thank you.